म्हणजे लोकांना जाणार.
येणाऱ्या सात तारखेला लातूर लोकसभेचं मतदान होऊ घातलेलं आहे. या मतदानामध्ये मतदारात मतदारामध्ये कधी नाही एवढा उत्साह अधिकच आहे. त्याचं कारण असं की मोदीजींची जी घोषणा आहे, सबका साथ सबका विकास सबका विश्वास, या घोषणेप्रमाणे सर्व जाती धर्मातील लोकांना सोबत घेऊन, मग तो भौतिक विकास असेल, व्यक्तिगत विकास असेल, आर्थिक विकास असेल, देश पातळीवरती आर्थिक उन्नती असेल, प्रगती असेल, जगामध्ये आर्थिक शक्ती म्हणून पाचवी शक्ती म्हणून उदयाला आलेलं काम असेल, त्या सगळ्या कामामुळं लोक मोदीजीवर, मोदीच्या कामावर आणि पक्षावर फिदा आहेत. विशेषतः या निवडणुकीमध्ये एक जमेची बाजू सुधाकर शृंगारेची अशी आहे की मागच्या वेळी भाजप आणि सेना दोनच पक्ष एकत्र लढत होते. यावेळेस भारतीय जनता पार्टी, शिंदे सेना, अजितदादा राष्ट्रवादीचा गट, मनसे, आर पी I Athawale गट हे सगळे पक्ष मिळून एकत्र महायुतीच्या माध्यमातून मतदानाला सामोरं जात आहेत. खासदार साहेबाच्या बाबतीत बोलायचं झालं तर अतिशय चांगला खासदार, ज्याला कुठलाही डाग लागलेला नाही, निष्कलंक चरित्र आणि लोकांचा दांडगा संपर्क असणारा असा खासदार आहे. लोकांमध्ये फिरत असताना त्यांच्याबद्दल अतिशय चांगले कॉमेंट्स, अभिप्राय चांगले येत आहेत. विकासाच्या बाबतीमध्ये लातूर जिल्ह्यामध्ये अतिशय चांगलं काम झालेलं आहे. काँग्रेसनं गरिबी हटावचा नारा दिला, गरिबी तर हटलीच नाही, गरिबीच हटवले. उलट भारतीय जनता पार्टीने काम करत असताना तीन कोटी घराचा संकल्प केलेला आहे आणि कोट्यावधी घरं लोकांना दिलेले आहेत. आजचा जाहीरनामा जर आपण पाहिला तर जाहीरनाम्यामध्ये अतिशय वस्तुनिष्ठ आणि लोकांना भावतील अशा पद्धतीचे प्रोग्राम डिक्लेअर केलेला आहे. आणि लातूर जिल्ह्याच्या हद्दीपर्यंत बोलायचं झालं, अगोदरच्या काळामध्ये सरपंचाला जर दोन किलोमीटरहून चार किलोमीटरहून टँकर लावायचा झाला, महिना महिना खेटे घालावं लागत होते. पण भारतीय जनता पार्टीच्या कार्यकाळामध्ये अडीचशे तीनशे किलोमीटरहून पाणी रेल्वेनं आणून लातूरला दिलं, म्हणून अशक्य ते शक्य कामे केलेले आहेत. महिलांच्या बाबतीमध्ये तेहतीस टक्क्याचं आरक्षण एकोणतीस दोन हजार एकोणतीस पासून लागू करणार आहेत. मग ते विधानसभा असेल, लोकसभा असेल. जलजीवन मिशनच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीचं काम चालू आहे. साधारणतः सातशे साडेसातशे कोटीचे कामं लातूर जिल्ह्यामध्ये पाणी पुरवठ्याची कामं चालू आहेत. रस्ते असतील, पाणी पुरवठा असेल, सौर ऊर्जेचं सौर घर ऊर्जा ही नवीन स्कीम लॉन्च केलेली आहे. या माध्यमातून लोकांचं जीवन सुखी आणि समृद्ध करण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून चालू आहे. आणि निश्चितपणानं सुधाकर शृंगारे मागच्या वेळेसपेक्षा अधिक मतांना निवडून येतील याची आम्हाला खात्री आहे. आणि तशी प्रचिती फिरताना प्र प्रचारामध्ये फिरत असताना लोक आमच्याशी बोलतायत. अनेक अशक्य ती कामं, राम मंदिराचं काम असेल, राष्ट्रीय महामार्ग असतील, रेल्वेचे कामं असतील, सगळ्या क्षेत्रामध्ये असं अनटच एकही क्षेत्र नाही. म्हणून आमचा उमेदवार खूप चांगल्या मताने, मागच्यापेक्षा चांगल्या मताने निवडून येणार आहे. लातूर जिल्हा आणि त्यातल्या त्यात अहमदपूर मतदारसंघ नेहमीच लीडवर राहिलेला आहे. मागच्या वेळेस साधारणतः अडुसष्ट हजारापेक्षा जास्त लीड या तालुक्यात दिली होती. यावेळेस त्याहीपेक्षा अधिकची लीड मिळेल असा आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना विश्वास आहे आणि तो विश्वास मतदार सार्थ ठरवतील अशी आमची खात्री आहे.
आपला बराच काळ राजकारणामध्ये गेलाय, अनुभवही खूप आहे.
आता ज्या पद्धतीने विरोधक प्रचार करत आहे, कुठं तर वाटतंय का काँग्रेसचं अस्तित्व लातूरमध्ये तरी धोक्यात आहे?
नाही, निश्चितच सुधाकर श्रृंगारे जिंकतायत म्हणजे काँग्रेसचं अस्तित्व धोक्यात आहेच. एक तर नेतृत्वाची वानवा. राजीव राहुल गांधीकडे जर आपण पाहिलं तर ते नेतृत्व देश चालवण्यासाठी आणि जिंकण्यासाठी पुरेसं आहे असं आम्हाला वाटत नाही.
राहुल गांधीनं भारत जोडो यात्रा काढली, त्यातनं काय निष्पन्न झालं?
भारत जोडो यात्रेचा फारसा काही परिणाम झालेला नाही. त्यांचं आकलन जर पाहिलं तर इधर से आलू डालो उधर से सोला निकालो, गुजरात का विकास हुआ है, कहाँ विकास, दो में से तीन बच्चे कुपोषित आहेत. या याच्यावरून त्याची परिपक्वता आपल्याला लक्षात येईल आणि लोकांना परिपक्व अध्यक्ष आणि परिपक्व सरकारचा प्रमुख लागतो आणि निश्चितपणे त्या दोन्ही गोष्टी आमच्या पक्षामध्ये आहेत. म्हणून चार आपकी बार चारसो पार अशा पद्धतीचं यश भारतीय जनता पार्टीला मिळेल असा आम्हा सर्व कार्यकर्त्यांना विश्वास आहे. Thank you.